चामरलेणीच्या पायथ्याशी ट्रक चालकाच्या झालेल्या खुनाचा उलगडा करण्यात गुन्हा शाखा युनिट 1च्या पथकाला यश आले असून पोलिसांनी या प्रकरणी 4 जणांना अटक केली आहे. कोणतेही धागेदोरे हाती नसताना पोलिसांनी या क्लिष्ट गुन्ह्याचा तपास केला. याबाबत अधिक माहिती अशी की 22 जून 2025 रोजी सकाळी 6:45 वाजेच्या सुमारास चामरलेणीच्या पायथ्याशी एक इसम मयत अवस्थेत आढळून आला. त्याची तपासणी केली असता कोणीतरी त्याला धारदार शस्त्रांनी जीवे मारल्याचा संशय पोलिसांना आला. पोलीस हवालदार प्रभाकर सोनवणे यांच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुन्हा शाखा युनिट 1च्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन आजूबाजूच्या CCTV फुटेजची पाहणी केली. दरम्यान मयत इसमाचे नाव उमेश नागप्पा आंबीगार, वय 34, राहणार मरकुंडा गाव असे असल्याचे निष्पन्न झाले. CCTV फुटेजची तपासणी करत असताना पोलिसांना एका आरोपीची गाडी क्रमांक निष्पन्न झाला. त्यावरून त्यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गाडीचा शेवटपर्यंत माग काढून आरोपींची नावे निष्पन्न केली. पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काटे, संदीप भांड, मुख्तार शेख, आप्पा पानवळ यांना गुप्त बातमीदाराच्या मार्फत समजले की या गुन्ह्यातील आरोपी हे म्हसरूळ व बोरगड परिसरातील रहिवासी आहेत. ही माहिती त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. कड यांनी त्वरित पथके तयार करून त्यांचा म्हसरूळ व बोरगड परिसरात शोध घेतला. आज पोलिसांनी विजय मधुकर खराटे, वय 20, राहणार वडनगर म्हसरूळ, संतोष सुरेश गुंबाडे, वय 26, राहणार गणेश चौक म्हसरूळ, अविनाश नामदेव कापसे, वय 20, राहणार गणेश अपार्टमेंट राऊ हॉटेलजवळ मखमलाबाद म्हसरूळ लिंक रोड व रवी सोमनाथ शेवरे, वय 28, राहणार मानोरी गाव दिंडोरी यांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांना पोलिसी खाक्या दाखवत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. चौघांना पुढील तपासासाठी म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. हा खून आरोपींनी कोणत्या कारणातून केला याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली.
चामरलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू 11 दिवस आम्ही CCTVची पाहणी केली.
सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः 200-200 किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ATMमध्ये गेले होते. तेथून त्याचे ATMमधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ATMची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून त्यांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
सर, ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
सर, या तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठलाही सुरागा नसताना CCTV तपासले, किती CCTV तपासले जवळपास?
जवळजवळ आम्ही 60 किलोमीटरच्या परिसरातील सर्व CCTV footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट 1च्या टीमने केलेला आहे.
संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचे नाव काय?
एक जो आरोपी आहे त्याच्यावर nashik तालुका पोलीस स्टेशनला 3 गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला 1 गुन्हे असे 4 गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
सर, यांचा उद्देश काय होता? का मारायचा होता?
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की ह्या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
Dainik Bhramar, Nashik.